ती म्हणायची मी तुझ्या बिना जगू शकत नाही. गेली की सोडून जगती की रात आंधळी कुठली, रात्रीचं दिसत पण नव्हतं तिला. हं? ती म्हणती तुम मेरे मैं तेरी, आ आणि झाली कोणाची तरी तिसऱ्याचीच. जगती की तरी पण म्हणती मी तुला सोडून जगू शकणार नाही. अहो जगायली की खाऊन खाऊन म्हशीसारखी वाढली, गच्चच भरली अशी. ती म्हणती हम तुम्हारे हो चुके हैं सनम. अग माय पाच दहा वेळेस दुसऱ्याची झाली मला म्हणती वय हम तुम्हारे हो चुके हैं सनम. बघा की काहीतरी पिढाच आहे का नाही. ती म्हणती दिया और बाती हम पिया और साथी हम. अग भटक भवानी, तुझा साथी चौथाच होता आणि मला फसवते वाय ग. जाडगे कुठली शेंबडे. ती म्हणती तुम ना मिले तो मैं मर जाऊंगी. मरतेस होय असं किती जणाला म्हणतेस? छटाक भराचे काळ्या तोंडाची मला धोका देऊन जाते होय. आ? मला धोका देते होय. मी पण तुला श्राप देतो, मला धोका देणारी शेंबडी बुटकी काळी भटक भवानी, तुझं पण प्रेम अधुरं राहणार. मला फसवती होय, मला फसवती होय, तू पण तुला पण फसवणार. <laughs> मग आहे मज्जा तुझी. आ? ती म्हणती तुम्ही देखते ही ट्रॅफिक रुक जाय. अगं भटक भवानी, ट्रॅफिक मध्ये तर तू थांबती, तुला बघून थांबते तो ट्रॅफिक जाम करती तू. आ? आणि मला म्हणती होय टाचा का टिंगणे, मला धोका दिला रे. तिच्या तर डोक्यात आता तिच्या डोक्यातच इटा टाकतो हा, तिच्या डोक्यातच घालतो, मला दिसू द्या नुसतं ती. हम्म. ती म्हणती कजरा रे गजरा रे तेरे काले काले नैना. अगं नैना तुझ्या नैनात घातला दगड. नैना म्हणती नैना नैना काले काले नैना. किती काळी डांबरासारखी होती तू, काळी भोर म्हशीसारखी मस मस, तरी पण एवढा जीवापाड प्रेम केलत ग येडे. काशी सोडून गेली ग मला. जा गेली तर गेली, गेली तर गेली, बुडत गेली. हा? आपण पण काय कमी आहे काय, चार पाच काढूया की अजून. आपलं पॅटर्न वेगळा बनवायचा असतो या. ती म्हणती हा दिलवाले दिलवाले. अगं दिलवाला, मी दिलवाला नाही ग, तूच दिलवाली, म्हणून तर एवढ्या जणांची झालीस तो राणी.
चिंगडी दातच पाडील एका बुकीत. फारळ्या दाताची मला धोका देती होय. तुझं पण प्रेम अधुरच राहणार. फारुळ्या फारुळ्या दाताची मला धोका देऊन गेली. हं? तुझा बॉयफ्रेंड पाक चिंदी चोर निघावा. तुझ्या बॉयफ्रेंडच्या पायातली चप्पल तुटून जावे. हम्म. मला म्हणती मैंने प्यार किया, प्यार किया दुसऱ्या संग किया, ते प्यार किया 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 मैंने प्यार किया. नाकातनं शेंबूड निघे शेंबडाळे. हम्म? ती म्हणती हम आपके है कोण आणि हम आपके है कोण म्हणून गेली र गेली दुसऱ्या सोबत निघून गेली. तिच्या तर डोक्यात घातला दगड. जाऊ द्या, खपू द्या. ए पोरा, अरे चल की. ए ए अय छटाक भराची ग्रामभर पोरीनं धोका देऊन गेला र. तिच्या डोक्यात घातला दगड. डोकं तरी कुठं आहे तिला, बिगर मेंदूची कुठली काळी म्हैस. काळी कुठं आहे, काळी कुठं. जाऊ द्या, गेली तर गेली, उडत गेली, गेली तर गेली, आली तर आली, उडत गेली, उडत गेली. म्हातार बुड्ढा बुड्ढा म्हातार. तो आपण शोधतोय एखादी जीएफ जीएफ धोका देती होई. तिला श्राप आहे, तिला भाकऱ्याच येऊ नये. तिला श्राप आहे, तिचा मेकअप सगळा एका सेकंदात उतरून जावा. तिला श्राप आहे, नाकात सारखा शेवून निघावा. <laughs> बापरे, बस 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 बस.